नमस्कार, आज आपण बघूया वाडवळ समाजातील पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे रवळी. वाडवळ समाजामध्ये कोणतेही सण, बारसं किंवा दिवाळी यामध्ये रवळी ही लागतेच. चला तर आपण त्याचं साहित्य बघून घेऊया. यासाठी आपल्याला लागणार आहे इडली रवा किंवा तांदळाचा रवा एक बाउल, नारळाचं दूध तीन बाउल. एक बाउल रव्यासाठी तीन बाउल नारळाचं दूध लागते. मेजरमेंटसाठी सेम बाउल घ्या, म्हणजे तुमचा अंदाज चुकणार नाही. गूळ एक कप, म्हणजे अर्धा किलो रवा आहे हा. हा आपण मंद आचेवरती पंधरा ते वीस मिनिटं भाजून घेऊया. त्यानंतर नारळाचं दूध बनवून तीन बाउल नारळाचं दूध असं आपल्याला बनवायचं आहे. नारळाचं दूध काढून झालंय. आता एका टोपामध्ये तीन बाउल नारळाचं दूध आपण उकळून घेऊया. त्यात एक कप गूळ टाकायचा आहे. गूळ वितळल्यानंतर एक चमची वेलची किंवा जायफळाची पावडर टाकायचं आहे. आता त्यामध्ये भाजलेला इडली रवा टाकून घेऊया व इथे आपल्याला कंटिन्युअस ते हलवत राहायचं आहे, म्हणजे कुठे गु-, गुठळी बनणार नाही. एकदा कन्सिस्टन्सी जाड झाली का आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या टोपामध्ये आपण खालच्या बाजूला केळीची पानं लावून घेऊया. ह्याने जरी आपण गॅसवरती ठेवतील तर ते खालून करपणार नाही.
तिकडे हायडन सीक आहे बघ खालत. तिकडे दिसणार आहे बघ.
आता केळीच्या पानावरती आपण थोडंसं साजूक तूप लावून घेऊया
पाहिजे असेल तर.
व तयार मिश्रण त्याच्यावरती ओतून आपण पसरून घेऊ. थोडंसं तूप टाकून मग वाटी घेऊन आपण ते पसरवलं का त्याला एक स्मूथ फिनिश येतो. ते झाल्यानंतर त्याही वर आपण केळीची पानं लावून घेऊया.
काय करवंट पेटून गेल्या.
आता गॅसवरती सुक्या नारळाची वाटी आपण पेटवून ते विस्तव आपण केळीच्या पानावर टाकून घेऊया. ह्याने चूल नसतानाही रवळीला तुमची पारंपरिक चुलीवाली चव येईल. आता एक पॅन ठेवून त्यावर हे टोप ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं खालूनही गॅस लावायचा आहे, म्हणजे दोन्ही बाजूने ती नीट भाजली जाईल. पंधरा ते वीस मिनिटांनंतर गॅस बंद केल्यानंतर त्याला आपण चार ते पाच थंड होऊन देऊया किंवा रात्रभरही आपण थंड केलं तरी चालेल.
तास.
पारंपरिक पद्धतीने जर आपल्याला रविवारी रवळी पाहिजे असेल तर आपण आदल्या दिवशी शनिवारी रात्री ही रवळी बनवतात. आता ही दुसऱ्या दिवशी आम्ही रवळी काढली सकाळच्या टायमाला, मग ही आता कापण्यासाठी रेडी आहे. ह्याला आपण बर्फीच्या तुकड्यांसारखी कट करूया व सर्विंगसाठी रेडी आहे. कमेंट करून सांगा की पारंपरिक वाडवळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली.